रामा ॲग्रोटेक शेती तुमची, खात्री आमची.
आमच्यामध्ये भयान बदल झाला. आम्ही रोज कामाला जात होतो, ते आम्ही कामाला जायचं बंद केलं आणि ही सोनं पिकवायला चालू केलं.
हां,
शेतकरी मित्रांनो नमस्कार. आपण बघू शकतो शेतकरी मित्रांनो, एक अशा प्रकारे या ठिकाणी काम चालू आहे. शेतकरी मित्रांनो, ही बाग आपण आपल्या यूट्यूबच्या चॅनलवर रामा ॲग्रोटेकच्या बघू शकता की त्याच्यावर ह्या बागेचा व्हिडिओ, संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल. 1 वर्ष नाही, 2 वर्ष नाही, तर सलग 3 वर्ष रामा ॲग्रोटेकचे उत्पादन वापरून आपल्या या शेतकरी मित्रांनी आपल्या बागात रामा ॲग्रोटेकच्या माध्यमातून हे लाल सोनं आज पिकवलेलं आहे आणि हे सोनं आज मार्केटला सुद्धा चाललेलं आहे. अशा थाप्यावर थाप्या आपल्याला शेतकरी मित्रांनो अशा लागताना या ठिकाणी दिसत आहेत. तर रामा ॲग्रोटेक फक्त बोलत नाही, तर हे क्वांटिटीत आणि क्वालिटीत काम करतंय. ह्याचं जिवंत उदाहरण आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतंय. तर शेतकरी मित्रांनो, रामा ॲग्रोटेक फक्त शेतकऱ्याच्या सुखात येत नाही, तर कायम दुःखात सुद्धा रामा ॲग्रोटेक सहभागी असतंय. कारण शेतकऱ्याच्या चेहऱ्यावर आनंद खुलवायचं काम जर कोण करत असेल तर ती फक्त रामा ॲग्रोटेक करतंय. कारण तुम्हाला शेतकरी मित्रांनो सांगतो, जर एखादं झाड तयार करायचं असेल तरी सुद्धा रामा ॲग्रोटेक असतंय. झाडाची मुळी बंद पडली तरी सुद्धा रामा ॲग्रोटेक येते. ज्यानंतर तुम्हाला बागामध्ये खळी निघत नसेल त्यावेळेस सुद्धा रामा ॲग्रोटेक तुम्हाला मदत करतंय.
आणि ते बी वातावरण खराब असलं तरी सुद्धा.
कसं हा कुठलं बी वातावरण असू द्या शेतकरी मित्रांनो, त्याच्यात रामा ॲग्रोटेक बांधावर येऊन तुम्हाला मार्गदर्शन करणार, तुमच्या झाडावर कळी काढणार,
मग त्यात तुमच्या वातावरण खराब म्हणजे 12 दिवस जर कसं कंटिन्यू पाऊस जरी चालू असेल तरी बी रामा ॲग्रोटेक बाग फुलवून देणार म्हणजे देणार.
देणार. त्याचं जिवंत उदाहरण आपण इथं बघू शकतो.
आणि तुमचा भार कुठला बी असून दे, फक्त शेतकऱ्यांना प्रामाणिकपणे कष्ट केलं तर त्याचं चीज ही 100% भेटते. त्याला वातावरण तुम्ही 15 दिवस असून द्या किंवा महिनाभर पाऊस असून द्या तरी बी बाग ही सक्सेस होते म्हणजे होते.
होते.
कारण हे रामा ॲग्रोटेकनं पहिल्यापासून घडवलेलं आहे आणि आता बी घडवत आलेलं आहे. ह्याचं तुम्ही जिवंत उदाहरण आपण यूट्यूबला पण भरपूर शूटिंग ॲड केलेले आहेत. कारण किती जरी वातावरण खराब असलं किंवा कळी निघत नसेल किंवा निमॅटोड असेल किंवा बाग जर फुलत नसेल किंवा साईज होत नसेल, जर शेतकऱ्याची जर प्रामाणिकपणे कष्ट करण्याची जर इच्छा असेल तर तेथे रामा ॲग्रोटेक हे खंबीरपणे त्या शेतकऱ्याच्या पाठीशी उभा राहतं म्हणजे राहतं. आणि त्याचं जिवंत उदाहरण म्हणजे हे आपण बघतोय कसं डाळिंब फुललेलं आहे. आता हे बाग आपली 125 रुपयांना सध्या हार्वेस्टिंग चालू आहे. रेट द्यायचा आणि डायरेक्ट पिकअपमध्ये भरायचं.
बरं आहे.
रामकृष्ण हरी, बळीराजाला मानाचा मुजरा. शेतकरी मित्रांनो, रामा ॲग्रोटेक शेतकरी मित्रांना नेहमी बळीराजाला त्यांच्या बांधावर येऊन मार्गदर्शन करत असतं. कुठलीही अडचण आली तर रामा ॲग्रोटेक त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहत असतं. याच बळीराजाच्या प्रामाणिक कष्टाला आणि कर्तृत्वाला रामा ॲग्रोटेक नेहमीच सलाम करत आले. म्हणून शेतकरी मित्रांनो, आज आपण या ठिकाणी बघू शकतो, आज आपल्या शेतकरी मित्राचं डाळिंब हे हार्वेस्टिंग होत आहे आणि ह्या हार्वेस्टिंगसाठी ह्या शेतकरी या कुटुंबानं जे कष्ट घेतलंय ह्या कष्टाला खरंच रामा ॲग्रोटेक मनापासून सलाम करतं, मानाचा मुजरा करतं. का
कारण सलाम म्हणजे रामा ॲग्रोटेकचं खरंच नशीब आहे, कारण नशीबवान आहे. कारण आज आपण बघितलं तर गुरुपौर्णिमा आहे, कारण गुरुपौर्णिमा दिवशी आपण हे शेतकऱ्याचं डाळिंब आपण मार्केटमध्ये पाठवा लागलो आहे. आणि अशा दिवशी आपल्याला जर आपल्याला म्हणजे रामा ॲग्रोटेकला एखाद्या शेतकऱ्याचा जर गुरुपौर्णिमा दिवशी जर सन्मान करायचा असेल तर ते खरंच खूप भाग्यवान आहे.
भाग्य लागतं. कारण शेतकरी मित्रांनो, हा योगायोग खरंच खरंच म्हणजे खरंच लय कमी लोकांच्या आयुष्यात येत असतो आणि रामा ॲग्रोटेकच्या नशिबात त्या हा योगायोग आजचा आलाय. खरंच रामा ॲग्रोटेक, आणि कारण ह्याचं कारण एकच आहे, कारण रामा ॲग्रोटेक सुद्धा प्रामाणिकपणे काम करतंय. बळीराजाला खरंच हरलेल्या खचलेल्या बळीराजाला जर उभारी द्यायचं काम कोण करत असेल तर ते रामा ॲग्रोटेक करतंय. म्हणून हे आजच्या या एवढ्या महान दिवशी आज आमच्या रामा ॲग्रोटेकच्या माध्यमातून हे आपल्या शेतकरी <clears throat> राजाचा माल हा मार्केटमध्ये जातोय. 125 रुपये प्रति किलो या दरानं आज बागेचं हार्वेस्टिंग होतंय. शेतकरी मित्रांनो, खरंच एवढा
125 रुपये प्रति किलो म्हणजे without shorting,
Without sorting,
shorting
म्हणजे हा असं कॅरेट भरायचं आणि डायरेक्ट 125 रुपयानं वजन करायचं किलोला.
without sorting.
<clears throat> किलोला. म्हणजे शेतकरी मित्रांनो, मालाची क्वालिटी काय असेल, आज व्यापारी बळीराजाच्या बांधावर येऊन विदाऊट शॉर्टिंग करता माल घेऊन जातात. म्हणजे रामा ॲग्रोटेक किती प्रामाणिकपणे काम करतंय ह्याचं जिवंत उदाहरण आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतंय. तर शेतकरी मित्रांनो, 125 रुपये प्रति किलो दर मिळायचं, विदाऊट शॉर्टिंग मालाला मिळायचं, ह्याचं कारण सुद्धा आपल्याला शेतकरी मित्रांनो आज बघायला गेलं तर आसपासच्या शेजारच्या किंवा जिथं रामा ॲग्रोटेकची प्रोडक्ट उत्पादनं वापरली गेलेली नाही ते
वापरली गेली म्हणजे नाही ती म्हणजे आता जर तुम्ही मार्केटला जर बघितलं, कारण एवढा मे महिन्यात जर आपण 1 मेपासून आता सध्या मार्केट आपल्या महाराष्ट्रामध्ये, अख्ख्या महाराष्ट्रामध्ये पाऊस चालू आहे. कारण जानेवारी फेब्रुवारीमध्ये धरलं तर बागा सगळ्यात जास्त महाराष्ट्रामध्ये बागा ह्या इतरण मारून धरल्या जातात. कारण जानेवारी फेब्रुवारी आपण ह्याच्या पाठीमागं बघितलं असेल की ह्या टायमाला एवढा रेट मार्केटमध्ये कधीच राहत नाही. कारण हा रेट जे आज 125 किंवा 150, 181, 120 हे चालू आहे. तर कारण आपण जर बघितलं तर मागच्या मे महिन्यापासून बागाची जी परिस्थिती बघितली तर आता सध्या बहुत म्हणजे भरपूर क्रिटिकल वाईट परिस्थिती चालू आहे.
क्रिटिकल वाईट परिस्थिती चालू आहे.
कारण तुम्ही जर बघितलं तर आता ज्याच्या त्या बागा आहेत ते जवळ 80-90% तेलकटनं डांबऱ्यानं कुजव्यानं
तेलकटनं डांबरण
ते
गेलेले आहेत.
हो हो
रासायनिकचा अतिरिक्त वापर केल्यामुळे गेले त्या बऱ्याच भागात.
गेलेले आहेत. म्हणजे शेतकरी मित्रांनो, सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की रामा ॲग्रोटेकचं जर उत्पादनं वापरली तर 30 नाही 35 नाही तर अख्खा 6 महिने जरी पावसाळा चालू राहिला तर क्वालिटीत आणि कशात सुद्धा बदल होणार नाही, म्हणजे होणार नाही.
रामा ॲग्रोटेकचं उत्पन्न जर म्हणलं तर रामा ॲग्रोटेकचे प्रतिनिधी 24 तास पाऊस असू द्या किंवा वारा असू द्या, वारा कुठलं बी कसलं बी नैसर्गिक आपत्ती असू द्या, 4 कष्टाला म्हणजे 4 दिवसाला बांधावर येऊन उभा राहते, त्यामुळे हे बघायला भेटते.
नैसर्गिक आपत्ती तर बळीराजाच्या कष्टाला जे बघायला भेटतंय, असं तसं बघायला भेटत नाही. म्हणजे फक्त गोड गोड पोपटासारखं बोलत नाही, तर बळीराजाच्या कष्टाला खरंच प्रामाणिक कष्ट बळीराजा करतोय. शेतकरी मित्रांनो, तुम्ही सगळेजण करताय आणि ह्याला जर खरंच प्रामाणिकपणे मनापासून जर कोण साथ देत असेल तर ते रामा ॲग्रोटेक देते. कारण आपण शेतकरी मित्रांनो इथं बघू शकतो अख्खच्या अख्खं कुटुंब आज इथं आहे. ह्याचं कारण असं आहे की शेतकरी मित्रांनो, हे अख्खं कुटुंब दिवस रात्र या ठिकाणी या बागेत आपल्या झटतंय, म्हणूनच हे असं जे आपल्याला ही दिसताना लय गोड दिसतंय, पण ह्याच्या पाठीमागं जी कष्ट आहे ते खरंच मनापासून केलेलं कष्ट आहे. आज आपली ही दिदी बघितलं असेल तर शेतकरी मित्रांनो आवर्जून गोष्ट सांगावीशी वाटते की जी हिचं कॉलेज चालू असताना किंवा शाळा चालू असताना आपल्या वडिलांना आईला मदत करायला लागती, भावाला मदत करायला लागती, म्हणून स्वतः औषधं मिक्स करते, स्वतः फवारती, नळी वडती. म्हणजे शेतकरी मित्रांनो सहजासहजी असं बघायला मिळत नाही. म्हणजे खरंच रामा ॲग्रोटेक आम्हाला एक अभिमान वाटतो की रामा ॲग्रोटेक मातीवर आणि नात्यावर सुद्धा एवढं चांगल्या प्रकारे काम करू शकतं. ह्याचं जिवंत उदाहरण शेतकरी मित्रांनो आज आपण या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतंय. आज शेतकरी मित्रांनो खरंच आज आजच्या दिवशी असा योग येणं म्हणजे खरंच एक गिनीज बुकात नोंद झाली तरी असं म्हणलं तर काय सुद्धा वावगं ठरणार नाही, कारण असा योगायोग येणं शक्य नाही. शेतकरी मित्रांनो ठरवून गोष्टी होत नसते त्या. ही रामा ॲग्रोटेकच्या प्रामाणिक कष्टाचं, प्रामाणिकपणाचं हे जिवंत उदाहरण आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतंय. ह्याच बळीराजाच्या प्रामाणिक कष्टाला आज रामा ॲग्रोटेक, ह्याच बळीराजाच्या जिद्दीला रामा ॲग्रोटेक खरंच मनापासून सलाम करते.
विठ्ठल रुक्मिणी.
<clears throat> म्हणून आज शेतकरी मित्रांनो आवर्जून एक गोष्ट अशी सांगावीशी वाटते की रामा ॲग्रोटेकचं एक तत्व आहे, रामकृष्ण हरे, म्हणजे विठ्ठलाची पूजा किंवा विठ्ठल रुक्मिणीची पूजा रामा ॲग्रोटेक करतं. विठ्ठलाचं नाम सतत रामा ॲग्रोटेकच्या प्रतिनिधींच्या तोंडामध्ये, मुखामध्ये असतं. तर शेतकरी मित्रांनो आत्ताच पाठीमागच्या 5-6 दिवसाखाली वारी झाली. अखंड भाविक महाराष्ट्रातले विठ्ठलाच्या दर्शनासाठी नैसर्गिक आपत्तीचा कुठला
जवळजवळ 25-27 लाख लोक
25-27 लाख लोक.
लोक ऊन वारा पाऊस झेलत झेलत विठुरायाच्या दर्शनाला आलती आणि दर्शन घेतलं होतं. तर रामा ॲग्रोटेक आम्हाला अशी संधी आज आम्हाला शेतकरी मित्रांनो आलेली आहे आणि रामा ॲग्रोटेक खरंच संधी आली की ती सोडत नाही.
करत नाही.
खरंच आम्हाला आज आमच्या बळीराजाच्या रूपानं विठ्ठल रुक्मिणीचं आज इथं दर्शन झालं. आजचा योगायोग बघितला तर आज गुरुपौर्णिमा आहे, म्हणून आम्ही रामा ॲग्रोटेकचा एक कर्तृत्व म्हणून, एक आपुलकी म्हणून किंवा एक बळीराजाच्या कर्तृत्वाला सलाम म्हणून आज आम्ही आपल्या बळीराजाचा मान सन्मान या ठिकाणी आम्ही करतोय. त्यांच्या अखंड कुटुंबाचा मान सन्मान आज हे आम्ही रामा ॲग्रोटेकच्या परिवारामार्फत, रामा ॲग्रोटेक मार्फत आज या ठिकाणी आम्ही करतोय. तर आपण शेतकरी मित्रांनो आता आपल्या या बळीराजाचा म्हणजे आमच्या विठ्ठल रुक्मिणीचा आम्ही आता या ठिकाणी सन्मान करणार आहोत.
सोनं आपलं बळीराजाचं आज मार्केटला चाललंय. गुरुपौर्णिमे दिवशी हा योगायोग आपल्या बळीराजाच्या आणि रामराड्याच्या भाग्यात आलाय, त्यामुळं हे असा योगायोग येणं शक्य नसतं, ठरवून गोष्टी होत नसतात त्या, ह्या योगायोगाच्या गोष्टी असतात त्या.
त्यात फिरू दे डाव नवा शर्तीचा, घुमू देत आभाळ
शेतकरी मित्रांनो, खरंच आजचा योगायोग बघायला गेलं तर आपल्याला खूप मोठा योगायोग आज रामाराड्याच्या नशिबात आलेला आहे. कारण बळीराजाचं लाल सोनं मार्केटला जाते आणि ते पण गुरुपौर्णिमा दिवशी जाते आणि यथोचित सन्मान जर रामाराड्याचं हे भाग्य आहे आज की आम्हाला अशा गोष्टी करायला मिळतात. कारण असा योगायोग येणं हा निव्वळ योगायोग म्हणजे ही खूप खूप म्हणजे खूप कमी शेतकरी मित्रांनो नशिबात असतं असं. आणि आज रामाराड्याच्या नशिबात हे आजचा दिवस आला आहे, ह्याचं खरंच कुठंतरी रामाराड्याची पुण्याई आज कामाला आली.
थाप, उडू देत जरा थरकाप, कळू देत जगाला रंग तुझ्या मातीचा. भिड जोश दिसू दे आज, मातीत मिळू दे माझ, चल ठोकून शट्टू उडवून खुरदारे.
मित्रांनो, रामाराड्याचं जर खरं विठ्ठल रुक्मिणी कोण असेल तर आपला बळीराजा हे खरंच रामराड्याचं खरंच मना म्हणजे खरंच विठ्ठल रुक्मिणी आहेत असं आज आम्ही मानतो.
तर आपला बळीराजा.
कारण हा योगा किंवा ही भाग्य आज आम्हाला या ठिकाणी मिळतंय की बळीराजाचा मान सन्मान आम्हाला या ठिकाणी करायला मिळतोय. त्यांच्या प्रामाणिक कष्टाचं चीज झाल्यासारखं आज या ठिकाणी आम्हाला खरंच त्याचं एक पोचपावती मिळाली. खरंच रामाराडे किती प्रामाणिकपणे काम करताय ह्याचं जिवंत उदाहरण शेतकरी मित्रांनो आज आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतंय.
शट्टू उडवून खुरदारे.
आता लढायचं, आता भिडायचं, आता लढायचं भिडायचं, मागे नाही फिरायचं, सोडायची नाही गाड्या संधी, मार मुसंडी. ए आव्हान असू दे लय भारी, पकडीत दिसू दे तयारी. आव्हान असू दे लय भारी, पकडीत दिसू दे तयारी. धुळ चारीत जा तू वल्लाद, पळू देत गड्या तू वस्ताद. चुक दे तुराचा ठोका, उचलून मिळाला मोका, चल ठोकून शट्टू उडवून खुरदारे.
तर शेतकरी मित्रांनो, आपण बघितलं की खरंच रामा ॲग्रोटेकचे प्रामाणिकपणे केलेल्या कामाची पोचपावती आज आम्हाला इथं आमच्या खरंच रामा ॲग्रोटेकच्या खऱ्या विठ्ठल रुक्मिणीचं दर्शन आज आम्हाला या ठिकाणी बघायला मिळालं.
गुरुपौर्णिमा दिवशी खऱ्या विठ्ठल रुक्मिणीची पूजा करून आपण आज हार्वेस्टिंग करतोय.
शेतकरी मित्रांनो, आणखी एक गोष्ट योगायोगाची सांगायची अशी वाटते की आपल्या दारामध्ये देशी गाय असते. देशी गाय म्हणजे प्रत्येक बळीराजाच्या दारात ही असतेच, कारण देशी गाय म्हणजे खरंच त्या गायीमध्ये देवाची छाया.
परंपरेपासून असं मानत आले की देशी गाय म्हणले की 32 कोटी देव आपल्या 33 कोटी देव दारात आहेत,
33 कोटी देवा दारात आहेत. ह्या गायीची म्हणजे देशी गायीची 33 कोटी देवाची जी जननी आहे किंवा ज्याच्या ह्याला उद्धार म्हणतो आपण, त्या गायीची पूजा करून आपण या बागेचं हार्वेस्टिंग केलं होतं. आणि आज खऱ्या विठ्ठल रुक्मिणीचा सन्मान करून आज आम्ही या ठिकाणी हे हार्वेस्टिंग करतोय. खरंच हे खूप मोठं भाग्य रामा ॲग्रोटेकच्या नशिबात आज मिळालेलं आहे. पांडुरंगांना आम्हाला ती संधी दिली त्याबद्दल मी खरंच पांडुरंगाचं आणि आपल्या बळीराजाचा, कारण हे शेतकरी मित्रांनो सहजासहजी होत नाही, कारण बळीराजाचं सुद्धा आमच्यावरती रामा ॲग्रोटेकवरती तेवढंच प्रेम आहे. या प्रेमापोटी किंवा या प्रेमामुळं ही सगळ्या गोष्टी शक्य झालेल्या आहेत. आणि असंच प्रत्येक बळीराजाचा सन्मान इथून पुढं सुद्धा रामा ॲग्रोटेक करणार, कारण आलेली संधी रामा ॲग्रोटेक कधीही सोडत नाही. कुठल्याही अडचणीत रामा ॲग्रोटेक जसं बांधावरती येऊन मार्गदर्शन करतं, कुठल्याही नैसर्गिक आपत्ती असेल किंवा कुठलाही शेतकरी बळीराजाच्या पिकामध्ये अडचण असेल तर रामा ॲग्रोटेक त्यांना जसं मदत करतं की जशी साथ देतं, तसंच इथून पुढं कायमस्वरूपी अनेक शेतकऱ्यांना अनेक बळीराजाला कायम अशीच साथ ते रामा ॲग्रोटेकची कायम राहील. ही गुरुपौर्णिमे दिवशी मी एक बळीराजाला एक शब्द देतो किंवा असं जे मान सन्मान आज आम्ही केला ह्याचं भाग्य आम्हाला आणखी मिळो, हीच माझी ईश्वरचरणी प्रार्थना, पांडुरंगचरणी प्रार्थना. रामकृष्ण हरी.
राम.
शेती तुमची, शेतकरी मित्रांनो, आपण आज आपल्या खऱ्या विठ्ठल रुक्मिणीचा मान सन्मान केला, तर ह्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
खात्री आमची.
म्हणजे गेल्या 3 वर्षापासून तुम्ही रामा ॲग्रोटेकची उत्पादनं तुमच्या
उत्पादन
म्हणजे
शेतात वापरता आहोत.
वापरतो.
मागच्या वर्षी आपण पहिल्या वर्षी आपण डाळिंबाचं पूर्ण आपण शेड्यूल घेऊन रामाटेकच्या माध्यमातून उत्पन्न काढलं होतं.
पूर्ण पूर्ण
ह्या वर्षी पण आपण सुरुवातीपासून नियोजन करून आज आपलं डाळिंब 125 रुपयांना मार्केटमध्ये चाललं आहे. तर तुम्हाला आता तुम्ही रामा ॲग्रोटेकच्या संपर्कामध्ये जर गेले 3 वर्षे आहे, तर तुम्हाला आजचा जो प्रसंग आहे ते प्रसंग बघून जे आज 125 रुपयांनी जे आपल्या माल मार्केटला चाललं त्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय?
3 वर्ष. ही वाटतंय, आभारी वाटतंय चांगलं.
तुम्ही शेतकरी बळीराजा, इतर जे बळीराजा आहेत जे दमलेले खचले आहेत, जे मे महिन्यापासून आता डांबऱ्या म्हणजे
डांबरे असेल, तेल असेल.
नाही ह्या
वातावरण जे पूर्ण खराब झाले, तर तुम्हाला माहीत आहे एवढा आता तुम्ही जसं शेती करायला लागला तेव्हापासून मे महिन्यात इतक्या लवकर पाऊस कधी पडलाय का?
नाही, 4 वर्षात तर नाही.
कधीच नाही. म्हणजे ह्याच्या अगोदर असं कधीच घडलं नाही की एवढ्या लवकर पाऊस येऊन म्हणजे मे महिन्यात एवढा पाऊस पडला आणि ते बी अख्ख्या महाराष्ट्रामध्ये पाऊस पडलाय.
पाऊस मे महिन्यात पाऊस पडतो,
तर तुम्ही बघितलं तर मे महिन्यात पाऊस पडल्यामुळे डाळिंबाची परिस्थिती बिकट झालेली आहे. म्हणजे भरपूर तेलकट आलेले आहे, तेलकटनं बागा 80-90% बागा तेलकटनं गेलेले आहेत, डांबऱ्या गेलेल्या आहेत डांबऱ्यानं.
बिकट झालेले तेलकट.
तर तुम्हाला आता तुमचं मार्केटला डाळिंब हे 125 रुपयांनी चालले आहे, याबद्दल तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय सांगताल?
ही खरी माहिती सांगणार.
मग तुमचं काय म्हणजे तुमच्या प्रतिक्रिया काय आहे त्या?
प्रत्येक शेतकऱ्यांनी की सुरुवातीपासून आबदणं गरजेचं आहे, नाहीतर ती मदंतरी आपदायची नाही. सुरुवातीपासून आबदल्यावर सगळा ह्याचा रिपोर्ट हे शेवटपत्र येतोय.
प्रामाणिकपणे जर कष्ट केलं, हां प्रामाणिक एकनिष्ठेने जर तुम्ही डाळिंबीमध्ये जर आबदला तर तुम्हाला कुठलीही नैसर्गिक आपत्ती तुमच्या डाळिंब बागेला इजा करू शकते का?
हा कष्ट त्याने प्रामाणिकपणाने केलं पाहिजे, नाही करू शकत.
रामा ॲग्रोटेक तुमच्या सोबत जर खंबीरपणे उभे असेल तर.
ते प्रत्येक आठवड्याला 10 दिवसाला बागात येऊन हे करते ते.
मार्गदर्शन
मार्गदर्शन होते.
म्हणजे रामा ॲग्रोटेकने तुमचा एवढा मान सन्मान वगैरे केला किंवा 3 वर्ष झालं तुम्ही विश्वास ठेवताय, तर रामा ॲग्रोटेक कंपनी म्हणून त्याच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन तुमचा कसा आहे?
मानमास
म्हणजे कंपनी फॅमिली
काय वाटतं त्या कंपनीबद्दल?
कंपनी हे आहे, बँडर जड आहे, काय म्हणा,
ब्रँडेड, हां, म्हणजे एक परिवार वाटतो का कंपनी वाटते?
ब्रँडेड आहे.
कंपनी आणि परिवार सुद्धा चांगला आहे. परिवार सुद्धा आहे, बांधावर येतोय ना परिवार शेतकऱ्यापाशी.
म्हणजे तुम्हाला काय वाटतं, आपल्या घरातली माणसं आहे ते असं वाटतं का फक्त कंपनीची माणसं औषधं येते ती देते ते असं वाटतं?
नाही नाही नाही, कंपनीची माणसं आणि कंपनी माणसं कंपनीची आपल्या घरी येते ती, बांधावर येते ती.
बरं, रामा हे म्हणण्यापेक्षा रामा ॲग्रोटेकची माणसं तुमच्या संपर्कात आल्यापासून किंवा तुमच्या घरापाशी आल्यानंतर तुमच्या घरामध्ये तुमच्यामध्ये बदल काय झाला?
आमच्यामध्ये भयान बदल झाला. आम्ही रोज कामाला जात होतो, ते आम्ही कामाला जायचं बंद केलं आणि ही सोनं पिकवायला चालू केलं.
हां, चल म्हणजे तुम्ही इतर ठिकाणी जे गावात बसवायचं किंवा इतर ठिकाणी फिरायचं,
गावात आम्हाला कवा सपना तर झालं नाही, आमच्या बसायला चान्स झाला नाही.
आता तुम्हाला
अजूनही आम्हाला गावात कोण ओळखू शकत नाही, 50% ओळखू शकत नाही.
ओळखू शकत नाही. म्हणजे तुमच्यामध्ये तुम्हाला काय वाटतंय ह्यांच्यामध्ये बदल काय जाणवला?
मावशी, काय बदल काय झाला?
जसं आता 3 वर्ष झाले आम्ही ह्यांच्या संपर्कात आहे, ह्या संपर्कात आल्यापासून तुम्हाला म्हणजे तुमच्या तिघाला बी ह्यांच्यामध्ये काय बदल जाणवला?
ह्यांच्या स्वभावात बदल झालाय का?
स्वभावात झालाय बदल.
झालाय बदल. हा, म्हणजे आधीचा जे स्वभाव होता किंवा आताचा जे स्वभाव आहे त्यात म्हणजे
तुम्ही समाधान, मग तुम्हाला काय वाटतंय?
म्हणजे
थोडं बोलून जा, म्हणजे बोला, म्हणजे जे इतर कारण तुमच्यासारखं कष्ट करणाऱ्या
मला हे रामा अभिमान वाटतोय की जसं मी 13 वर्ष झाली कामाला जात होते, 3-4 वर्षात आम्ही घरी आबतोय, कष्ट करतोय, ह्याचा अभिमान वाटतोय रामा ॲग्रोटेकचा.
हां दीदी, तुला काय वाटतं कंपनीबद्दल? कशी आहे कंपनी काय?
रामा ॲग्रोटेक लय चांगली कंपनी आहे. त्यांना आम्हाला आयुष्य जगण्याचं कारण दिले.
की बोलायला शब्द म्हणजे कमी पडतात, काय बोलावं सुचत ना, असा भावनिक क्षण आज आपल्या या ठिकाणी आपल्याला बघायला मिळाला. पण शेतकरी मित्रांनो, खरंच रामा ॲग्रोटेक ज्या गोष्टी घडत नाहीत आयुष्यात त्या घडवण्याचा 100% प्रयत्न करतं. <clears throat> खरंच शेतकरी मित्रांनो, रामा ॲग्रोटेक खरंच प्रवाहाच्या विरुद्ध काम करतं, कारण आपल्या वडिलांचे गळा भेट घ्यायचं ही लय जणांचं स्वप्न असतं, पण ती घेऊ शकत नाहीत, का तर कुठंतरी एक आदरातिथ्य असतं किंवा मनात एक रुखरुख असते, भीती असते.
भीती असते, रुखरुख असते किंवा भीती असते.
पण आज आपण या ठिकाणी बघितलं, आपल्या मुलीनं आपल्या आईची गळाभेट घेतली, आपल्या मुलानं आपल्या वडिलांची आज या ठिकाणी गळाभेट घेतली. म्हणजे शेतकरी मित्रांनो, हा योग रामा ॲग्रोटेकच आणू शकतं, कारण हे खरंच असं सहजासहजी होत नाही. आणि गुरुपौर्णिमे दिवशी आज आपल्या या दोन चिमण्यांना, दोन लेकरांना ज्याने पहिल्यापासून आपल्या तळहाताच्या फोडाप्रमाणे जपलं, तीच त्याची जाणीव
म्हणजे जसं जसं कळायला लागलं तसं त्याने म्हणजे त्याला एक म्हणतात की पैसा कसा कमवायचा हे त्यांना जसं कळायला लागलं तसं तसे त्यांना ते म्हणजे ते कष्ट केलं त्यांनी तेवढ्यापासून.
कष्ट केलं. म्हणजे ज्या आपल्या या दोन मायमाऊलींनी आपल्या लेकरांना जसं तळहाताच्या फोडाप्रमाणे जपलं, ह्याची जाणीव या लेकरांच्या चेहऱ्यावर किंवा आपल्याला ह्यांच्या कष्टातनं बघायला मिळते. शेतकरी मित्रांनो, ह्याचं कारण असं आहे की ही दोन लेकरंसुद्धा या ठिकाणी रात्रंदिवस कष्ट करते, ती रात्रंदिवस आबदते ती, आणि जसं आपल्या आईवडिलांना आपल्याला तळहाताच्या फोडाप्रमाणे सांभाळलं तसंच त्यांनी सुद्धा हे आज डाळिंब लाल सोनं त्यांनी आपल्या तळहाताच्या फोडाप्रमाणे जपलंय आणि आज ते आज मार्केटला पाठवत सुद्धा आहेत. ह्याचं खरंच एक अनमोल गोष्ट आज आपल्या या बळीराजाच्या इतिहासात घडली आणि रामा ॲग्रोटेकच्या इतिहासात सुद्धा घडली असं मी म्हणतो. धन्यवाद शेतकरी मित्रांनो. तुम्हाला जर असं जर उत्पन्न घ्यायचं असेल, असाच आपला माल मार्केटमध्ये पाठवायचा असेल टॉप क्वालिटीचा, तर शेतकरी मित्रांनो तुम्ही सुद्धा रामा ॲग्रोटेकची उत्पादनं तुमच्या शेतीमध्ये वापरले पाहिजे,
एक म्हणजे रामाटेकची उत्पादनं तुम्ही प्रामाणिकपणे आणि कष्टाने सुरुवातीपासून, म्हणजे तुमचं जर डाळिंब असेल तर डाळिंबला तुम्ही हार्वेस्टिंगपासून तुम्ही डाळिंबला रामाटेकची उत्पन्न वापरा, शेड्यूलप्रमाणे वापरा. त्या प्रतिनिधीकडून जो त्याने मार्गदर्शन करतात, जो तुम्हाला शेड्यूल देतात ते शेड्यूल व्यवस्थित फॉलो करा.
फॉलो करा.
तुम्ही जर व्यवस्थित शेड्यूल फॉलो केलं तर तुम्हाला क्वालिटी ही मिळतेच मिळते. जर तुम्ही ते शेड्यूल फॉलो करत करत जर तुम्ही इतर कारण मार्केटमध्ये डाळिंबामध्ये आसपास शेजारी किंवा दुकानदार कोण जर असेल इथलं तर बरेच चांगलं चाललेलं एखाद्या शेतकऱ्याला
मागं वाढायचं काम किंवा हां दुधात मीठ टाकायचं काम करणारे संख्या भरपूर आहे,
मागं वाढायचं किंवा अडथळा किंवा त्यामध्ये काम बरेच भरपूर आहे. तर तुम्ही जर व्यवस्थित प्रामाणिकपणे जर व्यवस्थित पहिल्यापासून जर त्या प्रतिनिधीवर विश्वास ठेवून जर तुम्ही काम केलं तर मी 100% गॅरंटी देऊ शकतो, मोहोळमधला कुठलाही शेतकरी असू द्या की त्याचं डाळिंब हे रामा ॲग्रोटेकच्या माध्यमातून एक नंबर येणार म्हणजे येणार.
येणार. आणि शेतकरी मित्रांनो आज आपल्या या हे आपलं जी आज या ठिकाणी जे हार्वेस्टिंग होतं आहे हे मोहोळ तालुक्यातील ढेकळेवाडी हे गाव आहे. इथले सिद्धेश्वर चव्हाण आपल्या या शेतकरी बंधूचं नाव आहे. मोहोळ तालुक्यात सिद्धेश्वर चव्हाण त्यांचं गाव आहे ढेकळेवाडी, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर.
तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर.
तर शेतकरी मित्रांनो 100% तुम्हाला सुद्धा आपल्या बागामध्ये असाच आमूलाग्र बदल घडवायचा असेल, अशीच क्रांती घडवायची असेल तर तुम्ही 100% रामा ॲग्रोटेकचं शेड्यूलप्रमाणे वापरा, तुम्हाला सुरुवातीपासून वापरा.
सुरुवातीपासून वापरा.
अगदी तुम्हाला अशा प्रकारचं फळ तुमच्यासुद्धा बागेत पिकू शकतं याची तुम्हाला आज या ठिकाणी आम्ही खात्री देतो. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.